राज्यातील शेतकरी आज संकटाच्या कड्यावर उभा आहे. अडचणींचं ओझं दिवसेंदिवस वाढतच चाललंय आणि शेतीची परिस्थिती ढासळत असताना सरकारकडून दिलासा मिळेल या आशेवर शेतकरी आजही तग धरून आहे. मात्र अजूनही शेतकऱ्यांची थट्टा उडवणारे विधाने सरकारकडून केली जातात, फक्त आश्वासने दिली जातात. मात्र यावर कुठेतरी आळा बसणं देखील तेवढंच गरजेचं आहे आणि त्यासाठीच पुन्हा एकदा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले आहेत. नक्की त्यांचं पुढचं काय पाऊल असेल जाणून घेऊयात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. शेतकऱ्यांच्या हक्काची कर्जमाफी मिळवण्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी नागपूरमध्ये मोठं आणि ऐतिहासिक असं आंदोलन उभारलं होतं. पक्की धोरणे, निदर्शने, मशाली, घोषणा सगळंच होतं, पण त्यामागे शेतकऱ्यांचं एकच दुःख, आम्हाला कर्जमाफी द्या, आम्हाला जगू द्या. या आंदोलनाला राज्यभरातून प्रचंड पाठिंबा देखील मिळाला होता. विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र सगळीकडचे शेतकरी नागपूरमध्ये धावून गेले होते. त्यांच्या डोळ्यात आशा होती, आवाजात तक्रार होती आणि मनात फक्त एकच अपेक्षा होती, सरकारने आता तरी आमचं ऐकावं. केलेल्या आक्रमक आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अखेर सरकार हललं आणि बच्चू कडू यांना चर्चेसाठी मुंबईत बोलावण्यात आलं होतं. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि बाकी वरिष्ठ मंत्री देखील उपस्थित होते. शेतकऱ्याच्या बाजूने ठाम उभे राहणारे बच्चू कडू यांनी बैठकीत स्पष्ट शब्दात सांगितलं, शेतकऱ्याला कर्जमाफी मिळालीच पाहिजे, यापेक्षा कमी काहीच मान्य नाही. चर्चा तासन तास चालली आणि शेवटी सरकारने 30 जून पर्यंत कर्जमाफी देऊ असा शब्द बच्चू कडू यांना दिला होता. ही घोषणा झाली तेव्हा शेतकऱ्यांच्या आशेच्या दिव्याला उजेड मिळाल्यासारखं वाटलं, पण खरी परीक्षा अजूनही बाकी होती. एकीकडे सरकार कर्जमाफीचा शब्द देत होतं आणि दुसरीकडे शेतकऱ्यांची कर्जवसुली थांबण्याचा निर्णय घेत होता. पण या निर्णयातून गोंधळ आणि अनिश्चितता अधिकच वाढत चालली होती. नुसती वसुली बंद केली तर उपयोग नाही, वास्तविक कर्जाशिवाय शेतकरी संकटातून बाहेर येणार नाही हे बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा स्पष्ट करून दाखवलं. याच पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांनी पुन्हा सरकारला थेट आणि कठोर इशारा दिला आहे. 30 जून पर्यंत कर्जमाफी झाली नाही तर 1 जुलैला देशातील रेल्वेचं एकही चाक फिरू देणार नाही, देश ठप्प करू. मग मुख्यमंत्री स्वतः जाऊन रेल्वे कशी सुरू करतात ते बघू. त्यांच्या आवाजात केवळ आक्रोश नव्हता तर लाखो शेतकऱ्यांचा जिवंत अनुभव, यातना आणि सहनशक्ती याचं ओझं होतं. बच्चू कडू यांनी नागपूरमधील अनेक रेल्वे मार्गांची पाहणी केल्याचंही सांगितलं. रेल्वे कुठून, कशी आणि केव्हा थांबवायची याचं नियोजन पूर्ण झालं आहे. आता फक्त सरकारच्या शब्दाची वाट पाहतोय असा ठाम इशारा त्यांनी पुन्हा दिला.
शेतकरी वर्गासाठी ही परिस्थिती फक्त राजकीय नाही, तर त्यांच्या उदरनिर्वाहाचा, त्यांच्या कुटुंबाचा भविष्याचा आणि त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. वर्षानुवर्षाच्या कष्टानंतरही परत मिळत नाही ते उत्पादनाचे भाव, वाढते खत दर, बँकांचे तगादे, नैसर्गिक आपत्तीचे फटके आणि त्यात कर्जाचा डोंगर. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही फक्त आर्थिक मदत नाही, तर त्यांच्या आयुष्याला उभारी देण्याची श्वासाची नळी आहे. शेतकरी अडचणीत आहे, पण तो शांत नाही. बच्चू कडू यांच्यासारखे नेते त्यांचा आवाज अजून बुलंद करण्यास मदत करतात. महाराष्ट्राचं शेतकरी मन आज पुन्हा एकदा आशेने सरकारकडे पाहते. 30 जून हा दिवस त्यांच्यासाठी निर्णायक आणि ऐतिहासिक दिवस ठरणार आहे. सरकारने दिलेला शब्द पाळला तर लाखो शेतकऱ्यांच्या जीवात जीव येईल, अन्यथा 1 जुलै पासून राज्यभर एक मोठी झळझळणारी लढाई सुरू होईल ही चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. ही लढाई शेतकऱ्याच्या पोटासाठी आहे, त्यांच्या मुलांच्या उद्याच्या भविष्याकरिता आहे आणि यावेळी ते मागे हटायला तयार नाहीत. मग नक्की यावर सरकार काय पावले उचलणार याकडे तर सर्वांचे लक्ष लागलेलेच आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सरकार कर्जमाफी करेल की नाही, की पुन्हा एकदा फक्त आश्वासनेच मिळतील? तसेच हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या बाकी शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.